छत्रपती शिवरायांनी दिलेला जनतेच्या कल्याणाचा वारसा घेऊन राजकारण करण्याचे संस्कार वंदनीय बाळासाहेबांनी शिवसैनिकांवर घडवले. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही त्यांची शिकवण तंतोतंत आचरणात आणण्याचा वसा घेऊन शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी आरोग्य संपन्न महाराष्ट्राच्या कल्पनेची पायाभरणी केली आणि राज्यातील गरजू रुग्णांना निरामय जीवनाचा आणि आरोग्यमय जगण्याचा आशेचा किरण दिसला. मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत शिंदे साहेबांनी राज्यातील गरजू रुग्णांना दिलाशाचा हात दिला आणि असंख्य रुग्णांच्या आयुष्याला आरोग्याचा स्पर्श लाभला. शिंदे साहेबांचा हाच वारसा त्यांचे पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही चालवलाय. गेल्या वर्षी कल्याण येथून लोकलने मुंबईला निघालेल्या जगन जंगाडे या युवकाला रेल्वेतून पडल्यामुळे दोन्ही पाय गमवावे लागले आणि त्याचं भविष्य अंधारमय झालं. एकनाथजी शिंदे यांनी त्याच्या भविष्यासमोरील हे आव्हान स्वीकारलं. शिवाय मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी माजी पक्षप्रमुख मंगेश चिवटे यांनीही वेळोवेळी या युवकाला मदत मिळावी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही जगनच्या जगण्याला मदतीचा आधार दिला आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्त जगनला पाच लाखांच्या मदतीचा धनादेश सुपूर्द केला. कृत्रिम पायांवर उभे राहण्यासाठी दोन लाख रुपयांच्या मदतीची ग्वाही देखील श्रीकांत शिंदे यांनी दिल्याने आपल्या कृत्रिम पायानिशी जगन जंगाडे हा युवक आपल्या भविष्याला नवा आकार देण्यासाठी सिद्ध होतोय. सत्तेच्या लोभाने संस्कार विसरून लाचारी पत्करण्याच्या राजकारणात समाजकारणासाठी स्वार्थनिरपेक्ष वृत्तीने स्वतःला वाहून घेण्याच्या संस्कारातून शिंदे पितापुत्राने बाळासाहेबांच्या विचारांचा आणि दिघे साहेबांच्या संस्काराचा वारसा सिद्ध केला आहे.